मित्रांनो नमस्कार, आपण पाहतात ALFAAZ TIMES Marathi. आज 16 एप्रिल, आज भोरचे ग्रामदैवत आई जानाई देवीची यात्रा. भोरमधील राजवाडा चौकाशेजारी आणि निरामाईच्या काठावर वसलेले हे जानाई मातेचे मंदिर फार पुरातन काळापासून आहे. आज भोरेश्वर मंदिरातून देवीची काठी मोठ्या ढोल ताशा, उंट, घोड्यांच्या आणि बैलगाड्यांच्या बरोबर साऊंड, बँड आणि शिवकलेचे खेळ या सर्वांबरोबर देवीची काठी पालखी थाटामाटात निघाली या आणि ती मंगळवार पेठ मार्गे वेताळपेठ, चौपाटी, भेलकेवाडी, गणेशपेठ मार्गे राजवाडा चौक आणि मग पुन्हा जानाई मंदिरात पोचली. रात्री या ठिकाणी भोरमधील सर्व ढोल ताशांचे खेळ छबीना. 17 एप्रिल रोजी जानाई देवी आणि रामनवमीनिमित्त कुस्त्यांचा भव्य आखाडा भरवण्यात आला आहे. भोर ग्रामस्थांच्या सहकार्याने या कुस्त्यांचे जंगी आयोजन करण्यात आले आहे. ही यात्रा यावेळी 5 दिवस आहे. काल 15 एप्रिल भव्य बैलगाडा शर्यत पार पडली. आज 16 एप्रिल जानाई देवी काठी पालखी मिरवणूक, उद्या 17 एप्रिल भव्य कुस्त्यांचा आखाडा, परवा 18 एप्रिल फक्त पुरुषांसाठी ऑर्केस्ट्रा आणि तेरवा 19 एप्रिल रोजी फक्त महिलांसाठी ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आलेला आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे जानाई देवी मंडळाच्या वतीने आवाहन करण्यात आलेले आहे. ALFAAZ TIMESसाठी किरण आंबे.
जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी. भारत माता की वंदे वंदे.